दुधी भोपळ्याची किंवा लांब भोपळ्याची भाजी अशी तेलावर परतून बनवली आहेत का? पाण्याचा वापर न करता मी बनवली.
नमस्कार
मंडळी, दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी काय भाजी करावं असं सुचत असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. तर मी इथं लांब भोपळ्याची किंवा दुधी भोपळ्याची वेगळ्या पद्धतीने डाळ टाकून अशी भाजी चणचणीत झणझणीत झाली होती भाजी ही अशी भाजी बनवलेली आहे. बघू शकताय मस्त असं भाजी झाली होती आणि वेगळी चवसुद्धा येते डाळीमुळं, तर नक्की आवडेल सगळ्यांना आणि झटपट होते, जास्त तामझाम करायची गरज नाही. तर आता इथं मी दुधी बारीक साईजमध्ये, एकदम बारीक साईजमध्ये कापून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसतच असेल, कापून मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि एक अर्ध्या तासासाठी मूग डाळ आणि मसूर डाळ दोन्ही डाळी भिजत घातल्या होत्या. तर मस्त अशा डाळ आता भिजलेली आहे आपली, बघू शकताय तुम्ही. आता इथं पूर्वतयारी केलेली आहे, कढीपत्ता कोथिंबीर कापून घेतलेली आहे बारीक स्वच्छ धुवून आणि कांदासुद्धा कापून घेतलेला आहे. आता इथं बघू शकता मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता तेल घालून घ्यायचं आहे. एक 2 ते 2.5 पळ्यापर्यंत आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तेल मस्त असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल असं मस्त गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे आणि कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहे त्याच्यामध्ये. आणि आता कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक साईजमध्ये मोठ्या आकाराचा कांदा कापला होता मी, मोठा होता माझा कांदा, तर शक्यतो थोडासा कांद्याचं प्रमाण थोडासा जास्तच ठेवा, कारण चव छान येते या भाजीला. बघू शकताय बेसिक मसाले घरातले जे घरात अवेलेबल आहेत त्याच्यापासूनच ही भाजी तयार केलेली आहे आणि झटपट होते. गडबडीच्या टायमाला काही सुचत नसेल तर अशा पद्धतीची भाजी बनवू शकताय तुम्ही. तर बघू शकता इथं मी एक 2 ते 2.5 मिनटं फ्राय करून झालेला आहे कांदा आपला, फोडणी म्हणू शकताय. तर इथं मी पाव चमचा इतकी हळद टाकलेली आहे या ठिकाणी. आणि आता बघू शकताय लाल तिखट टाकत आहे मी. तर लाल तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय बरं का. आणि वर्षभराचा जो साठवणुकीचा मसाला असतो बघा आपला काळावाला, तो टाकलेला आहे 1 चमचा आणि काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि गरम मसाला 1 चमचा टाकलेला आहे. तर आता हे एकजीव करून घ्यायचं आहे सगळेच मसाले आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हाय ठेवलं की मसाले करपू शकतात. तर आता याच्यामध्ये जो दुधी कापून घेतला होता आपण तो टाकून घ्यायचा आहे. लगेचच आपण याच्यामध्ये डाळसुद्धा भिजत ठेवलेली आहे, त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे काढून टाकायचं आहे आणि डाळसुद्धा याच्यामध्येच टाकायची आहे. आणि आता एकजीव करायचा आहे याला. तर डाळ एक आणि दुधी एकदाच टाकायचं आहे, म्हणजे एकजीव करायला मदत होईल किंवा एकजीव करते वेळेस डाळसुद्धा आपली फ्राय होईल. आणि पाणीचा वापर आपण याच्यामध्ये केलेला नाही या भाजीमध्ये. शक्यतो पाण्याचा वापर मी केलेला नाही आणि तेलावरच परतून ही भाजी बनवलेली आहे. तर बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. वरनं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता याला सतत परतत राहायचं आहे. मीठ अगोदरच टाकलेलं आहे, मिठाला पाणी सुटतं तर वरनं झाकण ठेवायचं आहे आणि सतत याला परतत राहायचं आहे. एक 9 ते 10 मिनिटापर्यंत आपण याला सतत परतलो की डाळ आणि दुधी दोन्ही मऊ पडतं आणि पाण्याचा वापरसुद्धा या भाजीमध्ये होणार नाही. तर पुढं चालून मी तुम्हाला पाणी कसं सुटलेलं आहे याला दाखवणारच आहे. वरनं झाकण ठेवायचं आहे आणि मधनं आदनं हलवत राहायचं आहे याला. बघू शकताय आता 1 ते 1.5 मिनटं झाल्याच्या नंतर मी वरचं झाकण काढून दाखवत आहे तुम्हाला. तर पाणी सुटलेलं आहे या भाजीला. आता याच पाण्यावर डाळसुद्धा आपली वाफून निघेल आणि दुधीसुद्धा वाफून निघेल. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आपल्याला. तर बघू शकताय पाणी कितपत सुटलेलं आहे. तर पाण्याचा बिलकुल वापर न करता अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. परत याच्यावर झाकण ठेवून 8 ते 9 मिनटं परत आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त 8 ते 9 मिनिटांनी भाजी मस्त अशी वाफलेली आहे किंवा मऊ पडलेली आहे. डाळसुद्धा शिजून झालेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्त टेक्स्चर आलेलं आहे. वरनं कापून घेतलेली कोथिंबीर सोडायची आहे आपल्याला आणि एकजीव करून घ्यायचं आहे याला. तर कोथिंबीरीने खूप छान चव येते आणि या भाजीची चव वेगळीच लागते. तर दरवेळेस जशी बनवतो तशी न बनवता किंवा पाणी न वापरता तेलावर परतून अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का मंडळी. आणि आता इथं एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेत आहे. तर याच्यासोबत खाण्यासाठी मी चपातीसुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आता इथं मी कपड्यावर चपातीला बनवते म्हणल्यानंतर मी कपडाच वापरलेला आहे या व्हिडिओमध्ये सुद्धा. तर उंडा बनवून घ्यायचा आणि लाटी लाटून घ्यायची आहे आणि वरनं तेल लावायचं आहे याला. थोडंसं तेल पचपचीतच लावलेलं आहे मी. मस्त लागते चवीला ही चपाती. तर अशा पद्धतीची नक्की बनवून पहा. आणि पीठ घालायचं आहे कोरडं आणि उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि आता याला चपाती लाटून घ्यायची आहे. कोरड्या पिठात तोंडा डीप करून मस्त अशी चपाती पातळसर लाटून घ्यायची आहे. तवा गरम करायला ठेवला होता अगोदर, तवा आता आपला गरम झालेला आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय मस्त अशी खमंग चपाती फुगेपर्यंत किंवा डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त अशी चपाती पण आता आपली रेडी झालेली आहे. अप्रतिम लागते ही भाजी. चपातीसोबत खावा, भाकरीसोबत खावा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. त्यांना पण अशा नवनवीन चमचमीत रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.